पेणला मी अगोदर अलिबाग आणि पेंट दोन्हीकडे माझं एज्युएशन झालेलं आहे सो so, पेंटच्या कॉलेजमध्ये एन एस एस कॅम्प होता सो so, एनएसएस कॅम्प मध्ये आम्ही एकत्र आलो एका ग्रुपमध्ये होतो खूप छान इंट्रॅक्शन झालं सो त्यावेळी आम्ही पहिल्यांदा नीट बोललो होतो अदरवाइज जेव्हा आम्ही लहानपणी मी किल्ला करायचो दिवाळीचा किल्ला असतो म्हणजे आम्ही नेहमी करतो दरवर्षी करतो आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देतो जेव्हा लहानपणी आम्ही किल्ला करायचो तेव्हा खाली यायची कारण शेजारी आम्ही तिला आकला व्हायचो नाही बघायचं तू सो आमचं भांडण तेव्हापासून होत आणि त्या एन एस एस कॅन मध्ये भांडण मिटलं आमचं इनफॅक्ट असं म्हणायला हरकत नाही एवढ्या वर्षानंतर मी असेल मी समथिंग असेन सेकंड मध्ये ती फर्स्ट मध्ये असेल सो त्याच्यातच तेव्हा आमचं भांडण मिटलं आणि मग मग आम्ही एकत्र आलो मग घरच्यानुसार कळलं चांगलं वाटलं आमचं लव्ह अरेंज लवली अरेंज मॅरेज झालं आमच्यामध्ये अरे ती तेच बोलते ती बोलते कि तू एवढ सगळं तू अ अभिनय करतो सगळे हे ते मला कधीतरी तरी आय लव्ह यु ब इनफॅक्ट आमच्यामध्ये अजून प्रपोज झालंच नाही कसं असतं समीक्षा की जेव्हा फॉर एक्झाम्पल आपण आणि आपले ऑडियन्स म्हण प्रेक्षक म्हण आपल्याला त्यांना सांगावं असं वाटत नाही की तुम्ही मला बघा कि बघायला या एकदा तुम्हाला ते कनेक्टिव्हिटी तुमचं जे बॉन्डिंग बोलतो ना ते झालं ना किंवा हृदय जेव्हा तुमचे आणि तुमच्या ऑडियन्सचे किंवा तुम्ही तुमचे प्रेक्षकांचे एकदा हृदय जुळले ना की त्यांना सांगायला लागत नाही की आता तुम्ही साडेसहा वाजता किंवा तुम्ही सात वाजता आम्हाला बघायला या ते येतातच किंवा आपल्याला सांगायला नाही लागत किंवा तुम्ही त्यांच्यासाठी करा नाही आपण करतोच सो तसंच आमच्या दोघांमध्ये झालं आम्ही एकत्र आलो तेव्हा असं हे झालंच नाही की आता नाही आता कायम एकत्र राहायचं बस दॅट्स इट सो प्रपोज हा प्रकार नाही काही नाही काही नाही बस लग्न करायचं लग्न करायचं दॅट्स इट